Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मंत्री गिरीश महाजन पागल झाले आहेत. त्यांना जळीस्थळी पाषाणी आणि घरीदारी फक्त माझेच दर्शन होते, अशा शब्दात माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. भुसावळ येथे आयोजित कार्यक्रमात खडसे यांनी महाजनांवर जोरदार टीका करताना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरही भाष्य केले. खडसे म्हणाले, गिरीश महाजन यांना प्रसिद्धी मिळवायची असेल तर माझ्यावर बोलावे लागते. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
मुंडे यांचा राजीनामा जो मागितला जातोय त्यावरती गिरीश महाजनांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे की ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली जात आहे, अशीच मागणी मी एकनाथ खडसेंच्या नार्को टेस्टची केली होती, ती शरद पवारांनी मान्य केली नाही, मग आता ही मागणी का करता, असा सवाल जो आहे गिरीश महाजनांनी उपस्थित केला आहे.
गिरीश महाजन पागल झालेला आहे. त्याला वारंवार जळीस्थळी पाषाणी घरी दारी नाथाभाऊच दिसतो. त्यामुळे शक्यतो आता मी गिरीश महाजनांच्या वक्तव्यावर बोलणं टाळलं जातं. काही वक्त करावे ते प्रसिद्धीसाठी केले जातात. नाथाभाऊंवर बोललं तर मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी केली जाते. गिरीश महाजनांना मुलगा नसल्यामुळे मुलगा गेल्याचं दुःख त्यांना नाही आहे, पण मला माझा एकुलता एक मुलगा गेल्याचं दुःख अजून मी पचवू शकलेलो नाही आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.